उपमुख्यमंत्र्याची पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. खरीप सन 2024साठी 1 रुपयात पीक विमा योजना म्हणजे CSC चालकांना प्रति विमा अर्ज 1 रुपयापेक्षा जास्त रक्कम देऊ नये. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत शेतकऱ्यांना 1 रुपयात विमा हप्ता भरून सहभागी करून घेण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने 2023मध्ये घेतला आहे. गतवर्षी खरीप सन 2023मध्ये राज्यातील विक्रमी असे 1 कोटी 70 लाख विमा अर्जाद्वारे शेतकऱ्यांनी याचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. खरीप सन 2024मध्ये 30 जूनपर्यंत 40 लाख विमा अर्ज या ठिकाणी नोंदणी झालेली आहे. तर उपमुख्यमंत्र्यांनी काय घोषणा केली पहा.
सर, 1 रुपये पीक विमा योजनेसंदर्भात जेव्हा शेतकरी केंद्रावर जातात तेव्हा 100 रुपये त्यांच्याकडून आकारले जातात. या केंद्र चालकांचा दादाजी भुसे यांनी पाठिंबा केला.
अशी जी मनमानी केंद्र चालक करत असतील त्यांचा परवाना रद्द करण्यात येईल.
दादा.
आता नेमकं प्रकरण काय हे आपण पाहूया. विमा योजनेमध्ये सहभागी खालील पर्याय आहेत. शेतकरी स्वतः केंद्र सरकारचे विमा पोर्टल म्हणजे www.pmfby.government.inवर ऑनलाईन अर्ज भरू शकतो. शेतकऱ्यांचे ज्या बँकेमध्ये खाते आहे त्या बँकेमध्ये जाऊन तो विमा अर्ज भरू शकतो. कर्जदार शेतकऱ्यांनी विमा मुदत संपवायच्या किमान 7 दिवस आधी विमा योजनेत सहभागी घ्यायचा असल्यास संबंधित वित्तीय संस्थेत कळवल्यास त्या संस्थेमार्फत त्याचा विमा हप्ता जमा करून त्यांना सहभागी करून घेण्यात येते. केंद्र सरकारने नियुक्त केलेले विमा प्रतिनिधी यांच्यामार्फत सहभाग घेऊ शकतो. CSC केंद्र चालकामार्फत अर्ज करता येऊ शकतो. CSC केंद्र चालकांना प्रति शेतकरी रुपये 40 रुपयेप्रमाणे शुल्क केंद्र शासनाने निर्धारित करून दिलेले आहे. सदर शुल्क संबंधित विमा कंपनीने ही CSC यांना अदा करणार आहे. ज्यांच्या व्यतिरिक्त अन्य शुल्क CSC चालक घेऊ शकत नाही. मात्र शेतकऱ्यांनी सातबारा 8अ स्वतः काढून दिला पाहिजे किंवा शासकीय शुल्क भरून ऑनलाईन प्राप्त करून घ्यावा असं सांगण्यात आलेलं आहे. तर राज्यात काही ठिकाणी CSC केंद्र चालक हे शेतकऱ्यांकडून प्रति अर्ज रुपये 1 पेक्षा अधिक रक्कम घेत असल्याच्या तक्रारी प्राप्त होत आहे. याबाबत अशा प्रकारची घटना घडत असल्यास शेतकऱ्यांनी संबंधित तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, जिल्हा CSC प्रमुख यांच्याकडे तक्रार केल्यास त्याची दखल घेऊन कडक कारवाई केली जाईल असं सांगण्यात आलं आहे. विमा योजनेत सहभागी होण्याकरता शेतकऱ्यांनी काय करावे? अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यास देखील या विमा योजनेत सहभागी बंधनकारक नाही. मात्र त्यासाठी शेतकऱ्यांनी विमा योजना भाग घेण्याच्या अंतिम दिनांक आधी किमान 7 दिवस संबंधित बँकेस विमा हप्ता न भरणे बाबत लेखी कळवणे गरजेचे आहे. इतर बिगर कर्जदार शेतकऱ्यांनी आपला सातबाराचा उतारा, बँक पासबुक, आधार कार्ड व पीक पेरणीचे स्वयं घोषणापत्र घेऊन प्राधिकृत बँकेत किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे CSCच्या मदतीने आपण विमा योजनेत सहभागी घेऊ शकता किंवा www.pmfby.government.in या पोर्टलचे सहाय्य घेऊ शकता. योजनेत सहभागी अंतिम मुदत 15 जुलै 2024 आहे. योजनेच्या अधिक माहितीसाठी केंद्र शासनाने कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन या संबंधित विमा कंपनी आणि स्थानिक कृषी विभाग कार्यालयाशी संपर्क साधावा असं म्हटलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.